बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ठोस्यास ठोस, बुक्क्यास बुक्का, ठोस्यास ठोस, बुक्क्यास बुक्का. तुम्ही ठोस्या ठोसा द्या, त्यानं आर म्हणलं की कार करा, काय त्याच्यात माहिती आपण बघू. कुणी खासदार बघितला का 5 वर्षात? कोणाच्या घरी घरगडी असल्यागत पाणी भरायला जातो. माग 10-15 वर्षापूर्वी सांगायचा, मी सांगलीच न येताना माझी गाडी झोप लागायची आणि मायणीत आले की खड्डा लागायचा आणि खड्ड्यात मला जाग यायची. आता कुठं खड्डा दिसना का? ठोस्यास ठोस, बुक्क्यास बुक्का, ही वापरा. का होत नाही तुम्ही आमदार आणि का होत नाही खासदार हे आम्ही बघतो.
सतीश भैया जगताप यानंतर बोलतायत. भैयांचं स्वागत होत आहे या ठिकाणी. भैया तुमच्या आमच्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. भैया 2च मिनिटं.
एकदा हात वर करून जोरदार टाळ्या वाजवा सतीश भैयांसाठी अशी विनंती आहे.
नमस्ते. पहिल्यांदा आदरणीय व्यासपीठ आणि स्टेजवर बसलेले माझे गुरुवर्य देशमुख साहेब यांना मी पहिल्यांदा नमन करतो आणि आमचे चुलते अभयसिंह जगताप, वयात अंतर नसताना सुद्धा त्यांनाही थोडं नमन करतो आणि पुतण्या म्हणून थोडं 4 शब्द बोलतो. जयंत पाटील साहेब, खरं बघितलं तर माण तालुक्यात राष्ट्रवादी अजिबातच कमी नाही, भरपूर आहे राष्ट्रवादी. राष्ट्रवादी इतकी आहे की बऱ्याच जणांनी सांगितलं की 2-2.5 हजार मतांना राष्ट्रवादी पडते किंवा घोटाळा होतोय, तसं काही नाही. आमच्यातच आमचं झुकतंय, पहिलं झुकतंय कुठं, आमच्यातच आमचं झुकतंय. झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत भरपूर आपल्या निवडून येतात. आपण पंचायत समिती घेतो, झेडपी घेतो, पण ऐन टायमिंगला काय होतं, आमदारकीची वेळ येईल.
आमदारकीची वेळ येईल त्यावेळेस काय होतंय की ज्याचा त्याचा युगो जागा होतोय. समजा ज्या ज्या गटात जे ते असतील, कुकुडवाड गटातले नेते असतील, बार्डी गटातले नेते असतील, म्हसवड गटातले नेते असतील किंवा दहिवडी गटातले, आंधळी गटातले नेते असतील, त्यांचं युगो जागा होतात. युगो जागा झालं की ह्यानं माझं हे केलंय, त्यानं माझं ते केलंय, असे युगो जागे झाल्यानंतर ह्यात फूट पडते आणि फूट पडल्यानंतर आम्हाला तिथं एक फटका निर्माण होतोय. तर मला एवढंच सांगायचं आहे, आमची जर नाही फूट पडली तर आम्हाला कुणाची ना फलटणवाल्याची गरज आहे, ना कोरेव गाववाल्याची गरज आहे, ना सातारवाल्याची गरज आहे. आणि पाटील साहेब, पालकमंत्री साहेब, तुमच्या देखत सांगतो, आम्हाला कुणाचीच गरज नाही. फक्त आमच्या नेत्याकडं एक धाडस पाहिजे. कुठलं धाडस पाहिजे की साहेब परवा दिवशी तुम्ही पतसंस्थेच्या हिशोबाने आलता आमच्या गावात, दोघे बी होते, विरोधक बी होते आणि साहेब बी होते. साहेब अतिशय सुसंस्कृतपणे बोलत होते, आवाजावं बोलत होते. पुढच्या व्यक्तीला, मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही कारण तुम्ही तेवढं म्हणजे दूध खोळे नाही, पुढची व्यक्ती कोणती कळेल. साहेब तुम्ही ठोसा ठोसा द्या, त्यानं आर म्हणलं की कार करा, काय त्याच्यात दम आहे ते आपण बघू, काय दम आहे ते बघू. त्याला ठोसा ठोसा दिला, तुम्ही आवाजावं बोलताय त्याला, काय लायकी त्याची, काय लायकी आहे, तुम्ही त्याला आवाजावं बोलताय. दुसरा फलटणवाला, दुसरा फलटणवाल्याचे तर सगळे अंडी पिल्ले आपल्याकडे आहे ती. त्या फलटणवाल्याला मी सांगितलं होतं, ह्या सतीश जगतापनं सांगितलं होतं, तू काँग्रेसचा राजीनामा दे आणि तू भाजपमधनं उभा राहा, तुझी सीट बसेल म्हणून. इतकं सांगून इतकं सगळं करून त्या फलटणवाल्यानं आम्हालाच गाडलं. म्हणजे ज्यानं त्याला मदत केली त्यालाच गाडलं. तर ही अशी व्यक्ती आहेत. आणि ह्या एवढ्या सगळ्या माणसांनी सांगायचं, कुणी खासदार बघितला का 5 वर्षात इथं बघितलं का? आवाज आवाज आला पाहिजे. मी एकटा बोलतोय, तुम्ही सगळे. ज्या वेळेस राष्ट्रवादीचे खासदार होते माननीय शरदचंद्रजी पवार, त्यावेळेस ज्या त्या गावात पानलोटचं काम झालं, तुम्हाला बंधारे आले, 166 तालुक्यात बंधारे आले. ते ते ह्यांनी सांगितलं बाबा काय नाही, आम्ही ते पृथ्वी बंधारे म्हणून केले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पानलोटची कामं झाली, सगळं झालं, सगळं काय चांगलं असताना कुठनं आपल्यालाच, म्हणजे त्यात मी बी आहे, कुठनं आपल्यालाच बुद्धी सुचली आणि असला खासदार केला तालुक्यात कुठंही दिसत नाही. एक जणाच्या घरी घरगडी असल्यागत पाणी भरायला जातो तो, पाणी भरतो का गोर राखतो का शान काढतो काय माहित नाही, पण तो तिथं असतो. आणि तिथून हॅलो, तिथून थांबा जरा 2 मिनिट, तिथून काय सांगतो बघा, त्याने एक त्या दिवशी मागच्या दिवशी एक क्लिप आलती, मला तासाला 10 लाख मतदारसंघात येतात. मग तासाला 10 लाख येतात तर मानमध्ये कुठलाच रोड सरळा नाही, मानमध्ये कुठंच पाणी नाही. <coughs> शेजारी आमच्या पलीकडे 4 किलोमीटर गेलं की आटपाडीत पाणी खळखळ खळखळ वाहतंय. 4 किलोमीटर पलीकडे गेलं पळसवड्यातनं गेलं, पळसवडेकर असतील, पळसवडेकर 4 किलोमीटर गेलं की रोड कसा आहे? हेमा मालिनगत आहे का? आहे का? बर, वरकुट्यातनं जावा, पळसवड्यातनं जावा, हिंगणीतनं जावा, नाहीतर तुम्ही ह्याच्यातनं जावा, कुठल्या काळचौंडीतनं जावा, नाहीतर वेळीतनं जावा, सगळे रोड आटपाडी तालुक्यात चांगले आहेत. आपल्यात मात्र काहीच नाही. एक गडी माग 10-15 वर्षापूर्वी सांगायचा, मी सांगलीच न येताना माझी गाडी झोप लागायची आणि मायणीत आले की खड्डा लागायचा आणि खड्ड्यात मला जाग यायची. आता कुठं खड्डा दिसना का? दिसतोय नाही खड्डा? नाही दिसत त्यांना खड्डा. तर ध्यानात घ्या, 288 आमदार एका साईडला करायचं आणि एकटा प्रभाकर देशमुख साहेब एका साईडला करायचं. कोण टॅलेंट आहे एवढंच मला सांगायचं, कोण टॅलेंट आहे? त्या 288 आमदारांपेक्षा आपले प्रभाकर देशमुख, आपला माणदेशी रत्न, आपला माणूस IAS दर्जाचा माणूस असताना किती कामं तालुक्यात आणल, किती तालुक्याचा महापूर घडवेल, ह्याला म्हणजे माप नाही राहणार. फक्त मित्रांनो आपण चुकू नका, जाती जातीत भांडणं लावतेत लावून देऊ नका. एकच टार्गेट ध्यानात ठेवूया, 2024 ला प्रभाकर देशमुख साहेब आणि त्याच्या आधी मान खटावसाठी अभयसिंह जगताप यांचा माढा खासदारसाठी आमचा विचार केला पाहिजे. कारण का तर आणखीन एक आमच्या घरातलं एक उदाहरण देतो. अभय जगतापांना का माढ्याचा खासदार करा, तर आमची जरा घराने थोडी इडी आहे ती, इडी म्हणजे इतकी इडी आहे ती, ठोसा ठोसा देणार आहे ती, <clears throat> लातस लात देणार आहे ती, आरला आरला कार करणार आहे ती. तर एक अभय जगताप जर खासदार झाला तर आपसुकच देशमुख साहेब आमदार होते. तर अभय जगतापसाठी तुम्ही साहेब थोडं पवार साहेबांपाशी हे करा, तुमचं वजन वापरा. आणि पाटील साहेब काय जर चुकलं असेल, दोन्ही पाटील साहेबांना म्हणतोय, काय जर चुकलं असेल तर क्षमस्व असावं, पण लढायचं असेल तर ठोसा ठोसा द्या. देशमुख साहेब 300 सैनिक, सॉरी 400 सैनिक पावनखिंड रातभर लढवून छत्रपती शिवाजी महाराजांना <clears throat> विशालगडावर पाठवतात. गेली माणसं तर गेली, स्टेजवरचे किती जाऊ द्या, आम्ही तुमच्यासारखं निष्ठावंत जर 300 सैनिक असलं तर रात तुम्हाला आम्ही पोचू, आराममध्ये विधान भवनात पोचू, तुम्ही फक्त कमी पडू नका. आणि हेतनं पुढं आरला आर करा आणि कारला कार करा, ठोस्यास ठोस बुक्क्यास बुक्का ही वापरा. का होत नाही तुम्ही आमदार आणि का होत नाही खासदार हे आम्ही बघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
यानंतर
धन्यवाद.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे.